तर आम्ही जातोय आता शेतात. बघा, एवढी आमची टीम आहे आणि आम्ही आता जातो.
नमस्कार, तर आम्हाला
नमस्कार मित्रांनो,
नाही.
सांगा का व्हिडिओ मध्ये सांग.
आम्ही आता हे दोरी घेऊन पाशी घ्यायला चाललो आंब्या झाडाला.
फाशी घ्यायला
आम्हाला हातून काढून दिलं.
आणि मागे त्या आजी आम्हाला रागवत आहेत.
हम्म?
मी कुठं बोललो?
रस्ता चुकला. मला जसं त्याने बोलायला तर मग बोलून दिलं.
हा हा, बस कर बस कर.
काय माझं काय म्हणायचं मला बोलायला हा बस का मग आमची पंधरा आहे आज बस.
हे बघा, तर आम्ही सगळ्या त्या शेताच्या रस्त्याने निघालो आणि आमचं शेत इथं जवळच आहे, जास्त लांब नाही आहे. तर आम्ही चालत चालत बांधणी. तर हे बघा, या साईडला कांदे लावलेत आता आणि इकडे काही वाव वावर तयार करून ठेवले आहेत आता पिकं लावण्यासाठी. बस. आणि हे दोघं आमचे दारवडे आहेत, म्हणजेच ते की चार चार पाच पाच पॅक मारून येतात. बघा, असेच धडपडत असतात.
याप्रमाणे.
हा.
याचप्रमाणे सारखे सारखे धडपडत आहेत. पुन्हा पुन्हा धडपडले.
बघा, पुढून एक बाबा येत आहेत आता.
ते धडपडले ना, आम्ही त्यांना उचलून घेऊन चाललोय आता.
I, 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 I.
खाली चिरायला पटपट. आणि एक जोडी खाली गेली आणि एक जोडी वरती राहिली.
पडलेत आता इथं.
आता दोन्ही पण.
दाखा किती खावडेत तुम्हाला. आणि इथं कॉमेंट्री करतोय हा दर्शन, जो की माझा मोठ्या काकांचा मुलगा आहे, जे की नाशिकला असतात. चला ना.
Part two part one.
अरे मला पण घ्या. अरे मीच एकटी इथं राहिली आणि बाकीचे सगळे पुढं पळालेत. चला, आपण हळूहळू जाऊ. आणि हा एक पोरगा आहे जो की माझ्यासाठी थांबलाय. बघा, अरे पळू नको, थांब, मलाही मलाही थांब. आणि बघा मी किती वजन उचलते, याचं किती जास्त वजन आहे, बापरे.
चला असं पुढे चला म्हणून.
हा ठीक आहे ठीक आहे. आणि तिथे आमचे पेरूचे झाडही आहेत, तर पण आम्ही सगळे पेरू खाऊन टाकले कालच, म्हणून आज आम्हाला एकही पेरू नाही उरणार होता. आणि आम्हाला माहीत होतं, तरी आम्ही कच्चे तोडून खाणार होतो, पण खायचं नाही, कारण की घरच्यांनी खायला नाही सांगितलंय कच्चे पेरू.
पेरू खाण्यात बुखार आ जाते.
हाँ, बुखार आ जाता है क्योंकि हमारे एक बारके पोर के पोरे को ना बुखार आ गया था, इसलिए हमें कच्चा पेरू खाने को नहीं बोला है.
और ये पिकेल पेरू मतलब ए, पुष्कर जा रहा है.
तू पण नका इथंच ना राहा.
हे बघा, हा आहे आमचा पेरूचा झाड, पण त्याला एकही पेरू नसेल बहुतेक. थांबा, आपण शोधूयात आता.
आणि जर राय ना मग राय ना मग एखादा पेरू
अरे अरे असतील, आम्ही कालच सगळे खाल्लेत म्हणून आता झाडलाही काहीच उरलेलं नाहीये.
बरा करा मग.
बघा तुम्ही.
झाड बी सुनावी घ्या.
माहिती. आणि हे बघा, तो एक पोरगा तिकडं काहीतरी करतोय, त्याच्यात तो पोरगा.
तो काल जे आजारी पडला होता.
आणि इकडं हे दारवडे त्यांचं त्यांचं लेला मजनू करतायत आणि हा त्यांना बघतोय आणि हा किती किती हसतोय आणि हा माझ्या मागच उभा राहतो.
हं?
आवाज बघ ना कसा राहतो. पांढरा नाक.
लगेच तिसरा टाकला.
बंद केलं ना.
आणि
लगेच वरती चढून गेली वानर सारखी.
ये दोन माकडे आहे.
हिला तीन तीन पाय आहे भाईयो नवल याच्यामध्ये.
आमचे दोन माकडे वरती चढलेले आहेत. दिसले का तुम्हाला?
माकडे नाही, माकडी नाही, माकडी माकडी नाही.
हे बघा, हे बघा, हे बघ, ही ही जलपरी शूर्पणखा, ही माकडीन बघा कुठे चढतीये.
आणि आमची एक जलपरी सुपर नका.
ही बघा, ही आली
आम्ही आता झोका खेळणार आहोत.
आता माकडी धोका बांधेल
आली आहे बघा.
तर मी वर चढली आहे झोका बांधण्यासाठी ना
आणि इकडे मागून एक माकडी नेणार आहे.
काय जे का बाई.
ही बघा, ही कशी ही चुडेल.
ही आमची अशी फेक मारी ना,
आणि शूर्पणखा इथे झोपण्याचा प्रयत्न करते.
आणि फेगडीवर जायचं दाख धोका बांधेल.
झोपच लागा ना.
आणि आणि चुडेल दोन्हीच्या दोन्ही वरतीच कुदताय.
आणि एक सुपर नका आहे.
एक शूर्पणखा पण काय करते काय माहिती बघा.
गोंट्या काढून आतून झोपून घेते ती आता.
हा दर्शन फरसन बघा झोपलेला आहे.
दर्शनचा कोणता फरसान होता रे?
अरे कुठे गेली वानरीण, कुठे गेली?
आणि काय बसली
हा, ती बघा, ती बघा, ती बघा तिकडे.
ऐ सुपर नका तू नीट.
आणि आई आई ते पण दाखव ना कसे पुसडे पुसडे.
ही सुपर नका आहे आमची सुपर नका, तिला पण नखच नाही.
आणि हे बघा, हे बघा कसे करताय दोन्हीच्या दोन्ही.
काय बोले काय बोले सुपर नका तू?
ही आमची सुपर नका आहे कारण की तिला नखच नाहीये म्हणून.
ते काय
ही शूर्पणखाचं नाक पण कापलेलं आहे आणि
सुपर नका सब.
दाखव ते पुष्कर जवळ जाऊन दाखव ते काय खातायत ते.
नखे पण नाही. हे बघा, हे काय खाताय माकडी.
हे बघा वाढ वाढ सूर्यफूल खाते.
अय भाऊ, हे दोन दोन शूर्पणखा आणि इकडे एक केले बसले. हा बघा कसे पाय करून बसले. हे बघा, हा बघा कसं बसलाय बघा, बघा बघा.
आय बुट काय रे,
बघा कसा अंग खात होते.
तुम्हाला व्हिडिओ काय असं काय दिसत नाही का तुम्हाला?
हा एक बोल बच्चन, ती वरती, ती वरती माकडी आली.
ब्लॉगर. ही बघ, हे अशा हिसकून घेतो.
हा दिसतोय का? हा दिसतोय का? जेव्हा तो काय ना काय दुसऱ्यांचे काड्या लावत बसतो, हाच तो पोरगा दिसणारा.
दे गा, दे रे भाऊ.
दुसऱ्यांना पुश करतो.
हा ना तरी
कारण की त्याचं
कोणाला पुष्कर पण तुम्ही?
आम्ही त्याला लाडाने पुष् पुष्पा म्हणतो. आता तो पुष्पा टू बनवणार आहे.
आणि आपली आपली एक अं, लाडकी बहीण आहे शर्मिष्ठा, काय नाही सुपर का
अरे मला नको दाखवू
शूर ही
म्हणे पुष्पा आहे.
रे, मी बुटा काढ राहिलो.
बघा, ही शूर्पणखा काय पण खाते.
काय बरं गं तिकडे माती खाऊ राहिली का?
आम दाखवते.
सूर्यफूल खाते बघा.
ही बघा, ही कशी बघते.
मग तिला आता काय ढेकळा खावा लावत.
काय नाव जाय
भूत आली होती इथं. ही वरची बाकडी बघा कशी करते.
काय बी म्हणजे एक मिनिट थांब रे तू.
अरे दाखव रे. अरे दादा
अ सारखे गेले का पण?
गार्डन कसं बांधते सुद्धा माहिती नाही.
सुपर नका तिला त्याच्यात तिची तिथं दोन नाक कापलं होतं आणि तो याच्यात
मारा हथोडा
दौडा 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 दौडा
उठा के दौड़ा
पडली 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 पडली.
गाड़ी पे घोड़ा घोड़े की दुम पर मारा हथौड़ा दौड़ा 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 धूम उठा के दौड़ा.
बेसुरा.
बेसुरा घोडा
ओ वैष्णव.
दर्शन दोडा जो के बेबू.
मारा हथौड़ा
दौडा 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 दौडा
उठा के दौड़ा
पडली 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 पडली.
गाड़ी पे घोड़ा घोड़े की दुम पर मारा हथौड़ा दौड़ा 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 धूम उठा के दौड़ा.
बेसुरा.
बेसुरा घोडा
ओ वैष्णव.
दर्शन दोडा जो के बेबू.